फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा आणायला आणि डेकोरेशन नाही केलेलं, कारण हे बोलले की कापड आपण नवीनच आणूया आणि मग म्हणजे बारामतीवरून येतानाच कापड पण आणूया आणि गणपती बाप्पा पण आणूया, मग डेकोरेशन करून बसूया. तर त्यामुळे डेकोरेशन नाही केलेलं. तर चला आता चाललो आहे आम्ही गणपती आणायला आणि बघूया मग कसा गणपती भेट, म्हणजे कसा लुक, कोणत्या लुकचा आम्ही गणपती आणतोय ते.
पहिले त्याला झोप यायची, आता अजिबात झोप येत नाही. हे आहे तिकडं. तुझ्याकडे नाही कोण बघत.
तर फ्रेंड्स, फायनली आम्ही आता बारामतीत पोहोचलो आणि बारामतीत असं मंडळाचे गणपती असतात, तिथे खूप छान डेकोरेशन केलं होतं. आणि आत्ता एक मंडळाच्या गणपतीचं डेकोरेशन तुम्हाला दाखवते मी. तर खूप छान, खूप मोठा गणपती असेल तिथं कदाचित. तर अजून तर काही बसवला नव्हता, पण त्यांचं डेकोरेशन सुरू होतं. तर हे बघा कशा कमानी बनवल्या 3-4 मोठ्या मोठ्या. आणि आज बारामतीत खूपच गर्दी.
आता पोहोचलोय पाटस रोडला आणि इकडं गाडी लावतात. तर आरूचा लुक बघा.
चला मग आता गणपती बघायला जाऊया.
म्हणजे मी गेलाय बाप्पा. ए कार्तिक, म्हणतो चॉईस नाही करायचा, घ्यायचा.
हे तोंडात नाच काढ.
गणपती बाप्पा मोरया. हा? थांब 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 थांब, आपण नाही, आपण चॉईस कर. तर यूट्यूब फॅमिली इथे गणपती बघून डोळे फिरत होते की कोणता गणपती घेऊ आणि कोणता नाही असं समजत नव्हतं. तर बरेचसे गणपती होते, उंदीर मामावर बसलेले, लालबागचा राजा, जास्वंदीच्या फुलावर, मोरावर वगैरे बसलेले. तर फायनली आम्ही एक गणपती चॉईस केला आरूच्या चॉईसने. तर आम्ही तिथे जास्त वेळ नाही घालवला की, कारण जास्त बघत बसलं की मग असं कुठला घेऊ आणि कुठला नाही असं होतं. आणि किती केले तरी कोणता तरी शेवटी बाप्पाचे. बाप्पा एक चॉईस केला आणि आरुणीला त्रास दिला. तर त्याला वाटत होतं कुठला घेऊ आणि कुठला नाही, सगळेच घ्यावे की काय. तर एक चॉईस केला आणि आता आम्ही थोडीशी शॉपिंग करणार आणि मग घरी जाणार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. <laughs> आरू, तू दिसतोय का गणपतीच्या मागणं?
देवाच्या ना ते पुढल्या वर्षी शेडमध्ये जर हॉल जर झाला ना, पाळण्यातला जाणार गणपती गौराय.
<laughs> आ? हा, छान छान, झाकून ठेव त्याला, थंडी वाजते. आम्ही पुढच्या वाटेला निघालो तर मध्येच एक मोठा गणपती बाप्पा वाजत गाजत नेत होते. तर मी तिथलं पण थोडासा व्लॉग घ्यावा म्हणलं आणि खूप छान वाटत होतं. आवाज वगैरे ढोल ताशाचा आवाज मस्त येत होता, तर खूप छान वाटलं.
फ्रेंड्स, आता सामान घेतोय आम्ही, अगरबत्ती, कापूर वगैरे ते. आणि हे बघा, इकडे पण असे गणपतीचे स्टॉल आहेत मस्त.
मम्मी.
हार घ्यायचे राहिलेत. हा, छान आहे, छान आहे हार.
दादा कितीला आहे? बरं दादा.
तर फ्रेंड्स, आम्ही आता बाप्पाला घेऊन घरी चाललोय. तर बरंच ऊन आहे बघा आता आणि गरम पण खूप होत होतं. गणपती बाप्पा मोरया बोल की बाळा. मंगलमूर्ती मोरया.
अरे म्हणला का?
आणा घर फिरून.
आता दरवेळेस आणतोय. दरवर्षी आणतो, जुने काय नाही जुने. बाप्पाने ताप दिला.
तर फ्रेंड्स, डेकोरेशन पाठीमागचं करायचं राहिलं होतं, कारण ह्यांचं डेकोरेशनचं प्लॅनिंग वेगळं होतं त्यामुळे. नाहीतर नेहमी इतर वेळेस माझं डेकोरेशन मी करून ठेवलेलं असतं, पण हे म्हणले नको करू, त्यामुळे केलं नव्हतं. तर आता आरती करून घेऊया.
कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर वरवदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, आसरा माझा बाप्पा एकदा संकटी.
तर फ्रेंड्स, हे करतात आहेत मांडवाची तयारी. आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर आपल्या व्लॉगला लाईक करा.